करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आतापर्यंत आपण लोकांचं ऐकत आलेलो आहोत आणि लोकांची मतं जाणून, लोकांचं ऐकून आपली नाती शेवटी तुटली गेली. आता याला जबाबदार कोण? प्रत्यक्ष जर पाहायला गेलं, आपण आपल्या मनाचं कधीही ऐकत नाही. काय हो, आपण आपल्या मनाचं ऐकतो का? विचार करा. तसंच पाणी आणि मन यामध्ये खूप साम्य आहे. जर गढूळ असेल तर ते पाणी बघा खराब दिसतं ना, आणि तेच पाणी जर स्वच्छ असेल, मन स्वच्छ असेल तर बघा प्रत्यक्षपणे किती आनंद होत असतो. पाण्यामध्ये जर घाण असेल तर पाणी पिण्यालायक आहे का? नाही ना. विचार करा. मग तसंच आहे, मन जर स्वच्छ असेल ना तर नक्कीच आपला आनंद, आपल्याला मिळणारं समाधान आणि आपलं आयुष्य हे उज्ज्वल निघेल. जसं पाण्याला बांध घातला तर ते शांत होतं, मग तसंच मनाला बांध जर घातला ना तर बघा प्रत्यक्षपणे तो संत होतो. म्हणजे काय, हे विचार परमेश्वराचे, ईश ईश्वराचे आहेत. कारण आपला देह हा शांत बसणारा नाही आहे, शांत बसवणारा आलेला आहे, परंतु आपण ऐकत नाही आहे. समर्थ म्हणाले, ऐकलेची ऐकावे पुन्हा पुन्हा. परंतु आपण ऐकतो कोणाचं? परमेश्वराचं ऐकत नाही, आई वडिलांचं ऐकत नाही, तर आपण ऐकतो कोणाचं? तर लोकांचं ऐकतो. आणि लोकांचं ऐकलं की प्रत्यक्षात आपली जवळची असणारी नाती ही तुटली जातात. कशामुळे? आपण काय भांडण करायला गेलो का? नाही, शब्दाला शब्द लागला. आता शब्दाला शब्द लागणं म्हणजे काय? विचार जर केला, आपण सहजतेने बोलून गेलो, परंतु बोलता बोलता आपल्या मुखातून, आपल्या तोंडातून एक वाईट शब्द आला आणि तो समोरच्या व्यक्तीला लागला. म्हणजे समोरची व्यक्ती म्हणजे आपली नातेवाईक. मग त्यांनी एवढं आपण बोललेलो ते डोक्यामध्ये किंवा मनामध्ये न धरता आपल्या मुखातून निघणारा एक शब्द फक्त त्यांनी काय केला, कॅच केला, तोच पकडला आणि त्यामुळे काय झालं, आपल्याशी बघा बोलणं बंद झालं. आता हे नातं तुटलं केव्हा? लोकांचं ऐकलं, लोकांमुळे, लोकांच्या संगतीमुळे आपल्या मुखातून हा शब्द निघाला. आता लोकांना दोष देणं बरोबर आहे का? नाही आहे.
प्रत्येक वेळेला लोक ही वाईट नसतात, तर प्रत्येक वेळेला आपल्याला बदलावं लागतं. आपल्यामध्ये बदल केव्हा निश्चित आहे? ज्यावेळी आपल्याला बरोबर काय, चूक काय, वाईट काय हे जेव्हा कळेल तेव्हाच ना. नातं असं असावं ज्यावर अभिमान असावा, परंतु गर्वपणा नसावा. काल जेवढा विश्वास होता ना तेवढाच विश्वास आजसुद्धा असणं गरजेचं आहे आणि उद्यासुद्धा तेवढंच विश्वास असणं गरजेचं आहे. जे तुमच्या सुखदुःखामध्ये सोबत असतात, जे नातं बघा आपलेपणा याची जाणीव करून देत असतात, अशी नाती सोबत असणं खूप गरजेचं आहे. सुखदुःखामध्ये नातेवाईक जेव्हा दूर होत जातात तेव्हा समजून जायचं की आपला देह कुठेतरी चुकलेला आहे. आपल्यामध्ये बदल होणं निश्चित आहे, कारण सुखाच्या वेळी त्यावेळी आले होते, परंतु आज आपल्यावर दुःख आलं. लोकांनी त्यांच्या कानामध्ये काहीतरी बघा प्रत्यक्षपणे बोललेलं आहे, आपल्याबद्दल बोललं की बघा प्रत्यक्षात ती व्यक्ती बोलणं बंद होते. म्हणजे विचार करा, आपल्या आजूबाजूला शेजारी असतात की नाही? नक्कीच. आता आपल्या आजूबाजूला चार घरं आहेत बघा, समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे आणि चार घरांमध्ये आपलं बघा उत्तम प्रकारे संबंध होते, म्हणजे एकमेकांशी बरोबर बोलत होतो. परंतु काय झालं, ती व्यक्ती त्यांच्या घरात जाते, त्या व्यक्ती त्यांच्या घरात जातात. असं होत असताना आपल्या मनाला कुठेतरी लागतं ना, अरे आपण सुद्धा यांच्यासोबत होतो परंतु आपल्याला कमी लेखतायत, ते त्यांच्या घरी जातात, हे यांच्या घरी जातात, हे यांच्याशी बरोबर बोलतात, कुठे जायचं असेल तर त्यांना सांगून जातात, मग आपल्याला का सांगून जात नाही आहे, काय झालं तरी आपल्याला का सांगत नाही आहेत, असं वाटतं की नाही? मग आपण काय करतो, जाऊ दे त्यांचं ते बघून घेतील. परंतु कोणीतरी आपल्या बाबतीत सुद्धा कान भरलेले असतात. मग आपल्या मनामध्ये एकच प्रश्न असतो, तो म्हणजे प्रश्नचिन्ह, की आपल्या बाबतीत काहीतरी कोणीतरी सांगितलं असेल म्हणून हे बोलायचं बंद झाले असतील किंवा हे बाजूला सरतायत. परंतु नातं हे तुटतं केव्हा? जेव्हा प्रत्यक्षात आपल्याबद्दल कोणीतरी वाईट बोलतं तेव्हाच. एक पुस्तक म्हणून आयुष्याचा विचार करणं गरजेचं आहे, कारण त्यामध्ये जितकं पुढे जाल तितकंच अधिक अर्थ आणि अनुभव बघायला मिळत असतं. प्रत्येक पुस्तक पहा. आता पुस्तक जरी आपण उघडलं तरी त्या पुस्तकातून पहिल्या पानापासून ते शेवटच्या पानापर्यंत आपल्याला वाचायला मिळेल आणि वाचण्यातून अर्थ प्राप्त होईल आणि त्यातून आपल्याला अनुभवसुद्धा पाहायला मिळेल. म्हणजे विचार जर केला, प्रत्येक गोष्टीला अर्थ आहे, प्रत्येक गोष्टीतून आपल्याला अनुभव घ्यायचा आहे. मग तसंच आहे, ज्या गोष्टीतून अडचणीच्या वेळी आपला आधार तुटतो ना, म्हणजे सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास. विश्वासच उडून गेला तर आपल्याला आधार प्राप्त होईल का? बरोबर की नाही? आपण बघा एखाद्या ठिकाणी जात असतो, त्या ठिकाणी आपण काठीचा आधार घेत असतो. एखादा डोंगर भाग आहे, त्यावेळी बघा आपण काय विचार करतो, अरे पाय जर स्लिप झाला तर, पाय घसरला तर मी पडून जाईन, त्यासाठी आपण काठीचा आधार घेतो. परंतु आपला आपल्यावरच विश्वास नाही तर काठीवर कुठे असणार? मग जो मंदहास्य करत तुमच्या कानात प्रेमानं सांगत असतो ना, तेव्हा बघा विचार करा, ते सगळं व्यवस्थित होईल. परंतु काही गोष्टी लोक आपल्याला बघा कानामध्ये अशा गोष्टी सांगतात ना की आपल्याला ते खरं वाटतात, परंतु ज्यावेळी आपण दुसऱ्या लोकांसमोर बोलायला जातो ना, त्यावेळी आपणच चुकीचा ठरतो. मग आपण काय विचार करतो, अरे या व्यक्तीने मला सांगितलं होतं तसंच मी पु-, अ, बोलून गेलो. परंतु नाही ना, त्या व्यक्तीने काय सांगितलं त्यावर तुम्ही विश्वास ठेवला, परंतु तुम्ही सत्य काय आहे हे जाणून घेतलं का? नाही जाणून घेतलं, म्हणून शेवटी तुम्ही खोटं पडलात ना. असं होता कामा नये. लोक लाख सांगतील हो, परंतु आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. एकट्या सुईचा स्वभाव हा टोचणारा नसतो, परंतु त्याच्यासोबत जर धागा सोबतीला आला ना, तर बघा तुटलेला कपडा असेल ना, तो सुद्धा शिवला जातो. मग तसंच आहे, आपण सुई म्हणून कोणाला टोचायचं नाहीये, कोणाला बोलायचं नाहीये, तर सोबत धागासुद्धा असणं गरजेचं आहे. जी नाती तुटलेली आहेत ना, ती सुद्धा जोडता आली पाहिजे. मग त्यासाठी काय हवंय? संवाद. समर्थ म्हणाले गुरु शिष्यांचा संवाद. येथ बोलीला विशद भक्तिमार्ग का सांगितलं? आपण सर्व नाते आता तोडायला निघालेलो आहोत, परंतु एक तरी नातं असं जोडता यायला हवं जेणेकरून आपल्या आयुष्याचं सार्थक होईल हो. त्याला जबाबदार आपणच असतो, तुटण्याचं कारणही आपणच असतो, आणि आपण दोष देतो लोकांना की यांच्यामुळे असं झालं. परंतु विचार जर केला ना, मानवी नातं जे असतं ना, ते नैसर्गिकरित्या तुटत नाही, मनुष्यच त्याला संपवत असतो.
आता विचार करा, पशुपक्षी आपल्याला पाहायला मिळतात ना, आपण त्यांच्यावर सुद्धा प्रेम करतो की नाही? बरोबर की नाही? जर आपल्याला राग आला, अहो ते बघा, एखादा प्राणी किंवा पक्षी एखाद्या सावलीमध्ये बसलेला आहे आणि आपण काय करतो, मुद्दाम काठी घेऊन बसलेला आहे त्याला उठवायला जातो. राग कुठे आपण काढतो? बरोबर की नाही? समर्थ म्हणाले पशुपक्षी गुणवंत त्याचं कृपा करीची समर्थ. आपल्याला राग आलेला आहे, मग तो राग आता कुठे शांत करायचा हे समजणं गरजेचं आहे. लोकांनी तुझ्या कानामध्ये बोललेलं आहेत, त्याचा राग तू इथं का काढलेला आहेस? प्रेमाने नातं हे जपत चाललेलं पाहिजे. प्रेमाने नाती जपत चाला हो, आणि नात्यांवर विश्वास ठेवा, बाकी काही नाही. या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये नाती जरी पाहायला मिळत नसली ना, तरी आपण कधी बदलायचं नाही आहे. आपला स्वभाव हा उत्तमच असणं गरजेचं आहे. मनुष्याला जिंकायचं आहे ते केवळ आपुलकीनं, कारण वेळ, पैसा, सत्ता आणि शरीर एखाद्या वेळेस साथ देणार नाही, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास तुम्हाला कधीही एकटं पडू देणार नाही. आपल्या आयुष्यात आपण पाहतो ना, आपल्याला वेळ बघा पुरेसा प्राप्त होत नाही आहे. कधीकधी जर आपल्या खिशामध्ये पैसे नसतात, कुठे जायचं म्हटलं तर आपण शंभर वेळा विचार करतो, उद्याचं आयुष्य आपण कसं जीवन जगणार, उद्या आपल्याला खायच्या वांदे आहेत, असा आपल्या आ आयुष्यामध्ये एक दिवस येतोच ना. हा स्वतःचा आहे, स्वतःचा भाग चालू आहे. आपल्याला असं वाटतं ना, अरे उत्तम रीतीने आपलं आयुष्य असावं, सर्व प्रकारे आर्थिक, मानसिक सर्व बाजू उत्तमच असणं गरजेचं आहे. परंतु आपल्याला शरीर एखाद्या वेळेला असं आहे ना, कमजोर बनवून ठेवतो, शरीरच साथ देत नाही आहे. पण आपल्याला असणारी जी माणुसकी आहे ना, आणि असणारा प्रेमळ स्वभाव आणि तुमच्यामध्ये असणारा जो आत्मविश्वास तुम्हाला कधीही आयुष्यात एकटं पडू देणार नाही. तुम्ही ज्या ज्या वेळेला बघा खाली पडाल तेव्हा ते बरोबर काय करतील, उचलून आणतील. कारण का, विश्वास हा तुमच्यामधला आहे आणि त्यानुसारच आपण जपलं पाहिजे. आपल्याकडे जे काही आहे ना त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग करावा, लोकांच्या उपयोगी पडा. पैसा आज आहे तर उद्या नसेल, पण माणसानं मिळवलेली माणुसकी आहे ना, ही शेवटपर्यंत नक्कीच त्याला साथ देईल. म्हणून माणुसकी जोडा, अजिबात तोडू नका. कुठलीही व्यक्ती जरी चुकीची वागली असेल ना, तर आपण माफी मागून त्यांच्याशी बोला, कारण पुनरपी संसारा येणे नाही आहे.
सोनं ठेवायला लॉकर सहजपणे मिळू शकतो. बँक बँकेमध्ये पैसा ठेवायला सुद्धा बघा बँक सहजपणे मिळू शकते. परंतु मनातील योग्य गोष्टी सांगायला आहे ना, योग्य माणूसच मिळायला भाग्य लागत असतं. कुठल्याही व्यक्तीसमोर आपण जर बोलायला गेलो बघा, नाही तो ऐकून घेणार. आणि जीवनामध्ये कमीत कमी एक मित्र काचेसारखा तर एक मित्र सावलीसारखा असतो. काच कधी कधी खोटं दाखवत नाही आणि सावली कधी कधी साथ सोडत नाही. बघा, सावली कधीही आपली साथ सोडणार नाही आहे. आणि काचेमध्ये जेव्हा आपण पाहू तेव्हा ते वास्तविकता आपल्याला दाखवत असतं. परंतु आपण आपल्या मनाप्रमाणे चालत गेलो ना, तर प्रत्यक्षात आपल्या मनातला जो स्वभाव आहे ना, तो उत्तम रीतीचा असावा. कारण मनात जे चालू आहे ना, तेच बाहेर इतरांना आपण दाखवत असतो. मग त्याचप्रमाणे आपल्यामध्ये उत्तम रीतीने संवाद असावा, जेणेकरून आपलं आणि समोरची असणारी व्यक्ती म्हणजे आपले नातेवाईक यांची घट्ट मैत्री असणं आवश्यक आहे. आपल्या मुखातून येणारे शब्द, त्या शब्दांमुळे त्यांच्या मनाला कधीही दुःख होणार नाही, वेदना होणार नाही. याप्रमाणे आपण जर वागलो ना, तर नक्कीच मनास होय विश्रांती आणि समाधान. जय जय रघुवीर समर्थ.